मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत PM किसान सन्मान निधी योजनेचे बेनिफिशरी लिस्ट कशी चेक करायची. तर चला बघूया. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला इथे पहिले PM किसान सन्मान निधी ही वेबसाईट ओपन करायची. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिसेल बेनिफिशरी लिस्ट. त्या लिस्टवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर असं पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसेल बेनिफिशरी लिस्टच्या खाली स्टेट सिलेक्ट करायचं, district select, sub district, blocks आणि विलेज. त्यानंतर तुम्हाला पहिले स्टार्टिंगला स्टेट सिलेक्ट करायचं, तुमचा जो असेल तो. तर मी इथे महाराष्ट्र सिलेक्ट करून घेतो. महाराष्ट्र सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचे, तुमचा जो डिस्ट्रिक्ट असेल तो. तर मी इथे अहिल्यानगर सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचे, तुमचा जो डिस्ट्रिक्ट सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका जो असेल तो सिलेक्ट करायचा आहे. तर मी इथे अकोला सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं विलेज सिलेक्ट करा हे ऑप्शन दिसेल, म्हणजे तुमचं गाव सिलेक्ट करून घ्यायचं, तुमचं जे गाव असेल ते. तर मी इथे आगार सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला इथे गेट रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमचे ज्यांचे ज्यांचे PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये नाव आलेले त्यांची लिस्ट दिसतील. तर तुम्ही इथे बघू शकता. जर कोणाचे नाव इथे वरती शो नसेल करेल तर तुम्हाला इथे खाली ऑप्शन दिसेल पेज स्क्रोल करायचे. तर तुम्हाला पेज 1, 2, 3 ज्या लिस्टमध्ये तुमचं नावानुसार म्हणजे तुमचं, तर इथे तुम्हाला तुमच्या नावाच्या सिरियल नेमनुसार इथे पेज स्क्रोल करून चेक करून घ्यायचे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.